नमस्कार. आपण जे बिग बॉसमध्ये आमच्या बारामतीचं, विशेष करून आपल्या जवळची भाग बारामती शहर यांचे प्रतिनिधी म्हणून आपण आमच्या सगळ्यांचं नेतृत्व करण्यासाठी त्या बिग बॉसच्या घरात गेला होतात आणि त्यानंतर आम्हाला एक म्हणजे आपण जरी एकमेकाला पर्सनली ओळखत नसलो तरी आम्ही बारामतीकर म्हणून एक म्हणजे पवारसाहेबांचं नाव घेतलं तर आपल्याला दिल्लीला असं वाटतं की पवारसाहेबांचं फार उंचावरती नाव असावं, त्यासाठी आपण बारामतीकर प्रयत्न करतो.
बरोबर.
महाराष्ट्राच्या राजकारणात आपण बघत असतो की अजितदादांना सपोर्ट झाला पाहिजे तर आपण लोक बारामतीकर म्हणून लगेच तिथं पाठिंब्याला त्यांच्या उभा असतो.
बरोबर.
तसंच बिग बॉसची तुमची एंट्री पाहिली, बारामतीचा रांगडा गडी, मग तिथं सगळे तुम म्हणजे आम्ही तुमचे मित्र कंपनी एका फॅन फॉलोअर काय हे सगळं संपून जातं आणि बारामतीचा एक आपला रांगडा गडी तिथं दिसतोय म्हणलं की आपापच आम्ही सगळे एकवटतो आणि तुमच्या पाठीशी उभा राहतो.
हम्म, हम्म. हम्म.
मग हे सगळं असताना एकदम उच्च शिखरावरती ज्यावेळेस तुमची तिथं एंट्री झाली तर ते लगेच म्हणजे सांगायचं झालं तर सगळे आपले व्हॉट्सअपचे ग्रुप, इन्स्टाचे ग्रुप, फेसबुकवरती तुमचे मित्र समजा अभिजित चव्हाण, अनिल मासाळ ह्या सगळ्या लोकांनी सांगितलं आम्ही ओळखतो, आमचा मित्र आहे.
हम्म, हम्म. हो, हो.
मग आमचे सगळे एकत्र कॉमन ग्रुप असतात, त्यात आम्ही बसून ते तुमचे स्टेटस ठेवले, तुम्हाला सपोर्ट करायचं चालू केलं.
हम्म, हम्म.
मी आपण जसे बाहेर आलात तसं आपल्या सगळ्या एक दहा पंधरा न्यूज चॅनलवरती इंटरव्ह्यू पाहिले, पण ते न्यूज चॅनलचे इंटरव्ह्यू पाहता जे काय आम्हाला बारामतीकरांना म्हणून अपेक्षित उत्तर होती ते आम्हाला त्यातून म्हणजे जे घ्यायचे उत्तरं ते आम्ही घेतली, पण जे प्रश्नच तुमच्यासमोर आले नाहीत तर ते आम्हाला उत्तर कशी मिळणार.
हम्म, हम्म. बरोबर.
म्हणून आज मला डिजिटल महाराष्ट्राच्या वतीने आपल्याशी प्रश्न विचारायची संधी दिली, त्याबद्दल मी डिजिटल महाराष्ट्राचा खूप खूप आभारी आहे. प्रश्न असा आहे की आम्ही सूरज चव्हाण आणि वैभव चव्हाण ही दोन आमचे रांगडे पैलवान म्हणतो आम्ही, तिथं लोक लोकप्रतिनिधी आमचे प्रतिनिधी म्हणून बारामतीकरांचे तिथं गेले.
हम्म, हम्म. हम्म.
आम्हाला दोघांचेही आम्ही स्टेटस ठेवले, त्या दोघांनाही आम्ही आमचं नेतृत्व करण्याची संधी दिली आणि आम्ही भक्कमपणे तुमच्या पाठीशी उभा राहायचा प्रयत्न केला. मग बारामतीकरांना असं वाटतं की आमचा वैभव आहे आणि वैभवचा सूरज आहे, आमचा सूरज आहे तर सूरजचा वैभव आहे, म्हणजे आम्हाला जो वैभव आमचा वाटतो तो वैभवला बघताना असं कधीच वाटलं नाही की वैभवला सूरज आपला वाटला. याबद्दल काय बोला?
तसं नक्कीच दिसत असेल मला असं वाटतं की, कारण की बऱ्याच गोष्टी मी जसं पहिले पण सगळ्यांना सांगतो की ज्या एक एक तासात दाखवल्या जातात तर त्या कितपत योग्य दिसत आहेत ते आम्हाला माहीत नसतं आतमध्ये. आता जेवढं तुम्ही म्हणताय की सूरज जेवढं मी तुमचा आहे तसं सूरज पण तुमचा आहे, तसं पण आतमध्ये काय आहे ना, आतमध्ये बऱ्याच गोष्टी असतात. सूरजला पण बऱ्याच गोष्टी सांगितल्या जातात आतमध्ये बाकीच्यांकडून की त्याच्या नादाला नको लागू, त्याच्यापाशी जाऊ नको, हे तुम्हाला बाहेर दिसत नाही.
नाही.
पण आम्हाला कळतं ना की बाबा एक त्यांचा ग्रुप बनलेला आहे, त्या ग्रुपमध्ये सूरजला सांगितलं जातं आणि सूरज आहे ऐकतो त्यांचं. तर जर सु मी जर सूरजवर बसलोय, बोलतोय आणि त्यानंतर सूरजला येऊन कोणतरी सांगतंय की अरे सूरज त्याच्याबरोबर बोलत जाऊ नको, तो काय शहाणा नाही, तो तुला उगाच गुंडाळेल.
हो.
आणि जर ह्या गोष्टी होत असतील तर मी सूरजवर का बोलू? कारण की त्याची इमेज जर खराब होत असेल माझ्यामुळे तर मी कुठेतरी बॅकफुटला जाणं पण गरजेचं आहे. कारण की मी पण बारामतीचा आहे, तो पण बारामतीचा आहे.
हो.
आणि सगळ्यांना स्टार्टिंगला असं वाटत होतं की बाबा दोन दो दोघं जण एकत्र येतील आणि काहीतरी करतील, पण तिथं स्टार्टिंगलाच मी सगळ्यात पहिले भेट मिठी मारली त्यालाच मारली जाऊ, कारण की मला तेवढं माहीत होतं भाई हा माझा भावासारखा आहे, मला आपुलकी वाटली त्याबद्दल मी जाऊन भेटलो त्याला, आणि मी अगोदर पण त्याचा मित्र आहे, असं नाही की बाबा आतमध्ये गेलो मित्र झालो त्याचा.
हो. हो. नाही.
पण टाळी कधी एका हाती एका हाताने वाजत नसते. जर त्याने पण मला आपलंसं केलं असतं तर नक्कीच आम्ही एकमेकांसाठी उभं राहिलो असतो, पण त्यांनी त्याच्याकडून आपलंसं केलं नाही मला, किंवा त्याच्याकडून पण बऱ्याच गोष्टी बोलण्यात आल्या मला जे बाहेर दिसल्या नाहीत नक्कीच मी म्हणेन. आणि त्याचा ग्रुप वेगळा होता, माझा ग्रुप वेगळा होता. ज्यावेळेस टास्क झाला त्यावेळेस पाय ओढाओढी झाली, मग जो ज्या पायाचं ऑपरेशन झालं आहे माझ्या त्याच पायाच त्याच पायाची ओढाओढी झाली, त्याच्यामुळे त्याच्यावरती भडकलो होतो मी. तो पण काही गोष्टी बोलला होता मला, तर ते पार्ट कट करण्यात आला. नंतर मी फक्त मीच त्याला बोललेलो फक्त दाखवण्यात आलं बाहेर.
तुम तुम्ही आता म्हणताय की त्याच्या ग्रुपकडून त्याला माझ्या विरोधात भडकवलं जायचं आणि तो भडकायचा, पण आम्हाला बारामतीकरांना असं वाटतं की सूरज भोळा भाबडा आहे, आमचा वैभव तिथं हत्तीच्या ताकदीचा आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
मग सूरज भोळा बाबडा आहे तर त्याला वैभव समजून सांगायला अपयशी ठरला आणि जे लोक ते वैभवच्या विरोधात भडकावतायत ते लोक भडकावण्यात यशस्वी झाले, असं आमचं म्हणणं आहे. तुम्हाला काय वाटतं?
होऊ शकतं ना, का नाही होऊ शकत?
मग तुम्ही प्रयत्न करायला पाहिजे होते त्याला समजून सांगण्याचे.
जर मी प्रयत्न जरी करत होतो तिथे, तेच सांगतो तुम्हाला, तुम्हाला एका तासात किती दाखवलं जातं तेच सांगतोय ना मी.
अगदी बरोबर.
जर मी स्टार्टिंगला जर प्रयत्न करतो की सूरजला घेतोय सोबत, जिम जिमला का नेतो त्याला मी, कारण की बाबा आपला भाऊ आहे, मग सोबत तिथं आमच्या गप्पा गोष्टी व्हायच्या, तिथले पार्ट्स दाखवले गेले नाही आहेत. मी त्याला विचारायचो अरे बाबा आपण असं करूया तसं करूया, तो म्हणायचा नाही नाही मी पॅडीदादांसोबतच असणार आहे, ते म्हणतील तेच मी करणार आहे.
अगदी तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे. आम्ही ज्यावेळेस कुटुंबासमवेत कार्यक्रम बघायचो, एक एपिसोड झाला की आम्हाला वाटायचं पुढच्या दिवशीचा जो तुमचा खेळ असेल, टास्क असेल आणि पुढचा एपिसोड असेल, त्या एपिसोडमध्ये वैभव आणि सूरज एकत्र असतील, वैभव त्याला समजून सांगेल, सूरज त्याचा ऐकून घेईल, असे उद्याच्याला आपल्याला नक्की बघायला घालणार, असं आम्ही रोज बघण्याचा वाट बघत होतो. आणि अचानकच असं आलं की वैभव त्या ट्रेन पकडताना ते ट्रेनची चेअर पकडली आणि वैभव एकदम असा उग्रसर, म्हणजे जसा रांगडापणा तुमचा दाखवला त्याच पद्धतीने उग्रपणे उतरला. तुम्हाला का रे सूरज तुला मस्ती आली का, ती तुमचे ॲक्शन्स, हावभाव, आणि मग काही लोकांना तुमची ती राग आवडला बघा, पण बारामतीकरांवरच तो राग होता म्हणून काही लोक निगेटिव्ह झाली. काय सांगाल?
तिथे सगळ्यात पहिले तुम्ही एक विचार करा की मी नुसतं एकटा भडकायला मी काही येडा नाही आहे.
पूर्ण टास्क पाहिलाय सगळ्यांनी.
हां, तर मी नाही ना पूर्ण टास्क तुम्ही बघितला, मी तेच सांगतो की तुम्हाला जेवढं दाखवलं जातं ना तेवढंच बघितलं.
हां, हो, येस येस येस, आम्हाला दाखवलं
तर तो ज्यावेळेस आला माझ्याजवळ, त्यांनी माझा पाय खेचला, त्यांनी काय बोलला मला ते दिसलं का तुम्हाला?
नाही दिसत, जेवढं दाखवलं तेवढंच बघणार.
मग तेच सांगतो की काही गोष्टी असतात ज्या तुम्हाला दिसत नाहीत किंवा
हां, त्याच अगदी आपल्या बारामतीकरांना समजल्या पाहिजे असं आम्हाला वाटतं.
हां, तर आणि तिथे ज्यावेळेस टास्क खेळतो आपण तिथे बारामतीकर आहे किंवा कोण आहे काय असं नसतं तिथं, कारण की शेवटी स्पर्धा आहे किती झालं तरी ग्रुप वेगवेगळे होते.
नाही नाही, अगदी नाही, स्पर्धा आहे. हो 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 हो
मग जर तसंच ग्रुप केला असता जर तर बिग बॉसला सांगितलं असतं आम्ही दोघे बारामतीचे, आम्हाला एका एका ग्रुपमध्ये टाका, असं केलं नाही ना त्यांनी.
हो हो, नाही, अगदी बरोबर,
त्यांनी दोन जसे त्यांनी ग्रुप बनवले तसं तशा गोष्टी घडत होत्या, तसं तसं खेळावं लागतं.
खेळावं लागतं.
आणि त्यात असं काही गरजेचं नाही आहे. आता तसं तशा अपेक्षा सगळ्यांचं असणं बरोबरच आहे की बाबा बारामतीकरांच्या अपेक्षा होती की सूरज आणि वैभवने एकत्र यावं, एकत्र खेळावं, बऱ्याच गोष्टी. पण जसं मी खेळत होतो तसं त्यांनी पण खेळलं पाहिजे ना माझ्या साईडने.
अगदी बरोबर.
बऱ्याच गोष्टी होत्या तिथे की बाबा मला असं वाटतं त्याला समजत नव्हतं. मी जरी समजून सांगितलं त्याला तर त्याला असं वाटायचं की मी त्याला काहीतरी उलटं काहीतरी बोलतोय किंवा त्याला काहीतरी वेगळं काहीतरी सांगतोय, कारण की त्याला काही लोक तिकडचे जवळचे होते.
हो हो,
तुम्ही जसं म्हणताय की तो बारामतीचा आहे आणि तू त्याला जवळ केलं नाही, तर त्याला पण बाहेर आल्यावरती विचारा की तू वैभवला किती जवळ केलंस.
अगदी. अच्छा, आता ते आल्यावर समजलं तुम्ही आलेत म्हणून आमचा अधिकार आहे बारामतीकरांचा तुमच्यावर की तुम्ही आम्हाला सांगावं.
तेच सांगतो की गोष्टी अशा आहेत ना, पण मला एवढं माहिती आहे की आम्ही दोघंजण एका गावाचे आहे म्हणून आम्हाला तेवढा अभिमान आहे आणि तेवढी आपुलकी एकमेकांसोबत आहे आमची.
येस,
भले का ते टास्कमध्ये काय झालं, आम्ही एकमेकांना काय बोललो, त्याला मस्ती आली, काय झाले काय झाले, बऱ्याच गोष्टी झालेल्या आहेत.
हो हो हो,
तो पण मला बोललाय बरंच काय काय जे जे दाखवण्यात आलं नाही.
बरोबर.
तर अशा गोष्टी नाही आहेत की बाबा आता राग येणं साहजिक आहे. जर माझं मी त्याला म्हटलं की बाबा माझा पाय उपसून निघाला आणि तो जर काहीतरी म्हणत असेल त्याच्यावरती जे की मला अपेक्षित नव्हतं तसं काय म्हणेल म्हणून,
हम्म. हो
आणि त्यानंतर जर माझं भडकणं असेल किंवा मी हात लावलाय का कोणाला, तू कशाला पाय ओढतोयस माझा किंवा काय, ह्या गोष्टी झाल्या तर त्यानंतर भडकलो मी.
हो हो.
आणि भडकणं साहजिक आहे माझं. जर माझं एवढे ऑपरेशन झालेत पायाचे आणि मला जर त्याच्यावरती काहीतरी बोलतोय तो.
तिथून आम्हाला वाटलं की आता हे दोघं एकत्र काही येत नाहीत. मग नंतर ना आम्ही बारामतीकरांनी तो ज्यावेळेस तुम्ही नॉमिनेशनला आला, एक तर येऊ नाही वाटायचं तुमच्या दोघांपैकी, पण सूरज तर पहिल्या आठवड्यातच नॉमिनेशनला आला. आणि ज्यावेळेस तुम्ही आता लास्ट टाईम आला त्यावेळेस आम्ही बारामतीकरांनी शहरात रॅली वगैरे काढली, तुम्हाला वोट करा वगैरे म्हणलं गेलं. पण लोक म्हणायचे तो असा का करतोय, असं का वागतोय, ते म्हणलं आल्यावरती आपण त्यांना प्रश्न विचारू.
नाही, नक्कीच नक्कीच मी तेच सांगेन की तिथे काही गोष्टी घडतात ना ते पूर्णपणे कसं दाखवलं जातं ते पण महत्त्वाचं आहे. आणि सूरजच्या बाबतीत मी म्हणेन, मी अजूनसुद्धा आतमध्ये पण सूरजला भावासारखंच मानले, भले का भांडणं झाले आमचे, काय झाले काय झालं, तर ते लोकांनी मला असं वाटतं जास्त सिरियस घेऊ नका ती गोष्ट, कारण की त्यांनी सिरियसली घेतली नाही, तुम्ही घेऊ नका, आणि मीही ते सिरियसली घेतलेलं नाही आहे. तर मला बाहेर आल्यावरती कळालं की बाबा ते भांडणं एवढे मोठे दाखवले गेलेत की बाबा त्या वेगळ्या लेवलला दाखवले गेले ते, आणि ते एवढं असं दिसतंय बाहेर की बाबा ते फार म्हणजे नाही का आम्ही एकमेकांना फार मारणारच आहे असं दिसतंय ते बाहेर, तर आतमध्ये तसं नव्हतं. त्या त्याच्याकडून पण बऱ्याच गोष्टी घडलेल्या आहेत, माझ्याकडून पण बऱ्याच गोष्टी घडलेल्या आहेत, पण अरे आम्हाला माहिती ना आम्ही एका घरातले म्हणून.
आमचा रांगडा वैभव ज्यावेळेस बिग बॉसमध्ये आम्हाला दाखवला जातो त्यावेळेस आम्हाला माहिती आहे की आमचा वैभव हा छत्रपती संभाजी महाराजांचे प्रयोग महाराष्ट्रभर करतो आणि त्याची एक वेगळी प्रतिमा आमच्या बारामतीकरांच्या समोर आहे, महाराष्ट्राच्या समोर आहे. मग आणि तुमचे सगळे इंटरव्ह्यू बाहेर आल्यानंतर पाहिले तर त्यात तुम्ही म्हणला की इरिना हा विषय माझ्या मैत्रीचा आहे, तो ज्याची त्याची पर्सनल पेस आहे, याबद्दल तुम्ही वारंवार खुलासा दिला, अगदी आम्हाला ते आवडलं सुद्धा.
हम्म. हो. हम्म.
पण बिग बॉसच्या घरात एक आपण ते करंगळी पकडली झोपायच्या टायमिंगला आणि एक, एक तो सीन आम्हाला दाखवला गेला, त्याबद्दल काय सांगाल?
हम्म, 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 हम्म.
कारण तो सीन जरा वेगळं महाराष्ट्राला दाखवतो.
अ, नाही, असं काही झालेलं नाही की आम्ही एकमेकांच्या अंगावर हात टाकून पाय टाकून झोपलोय.
नाही, अगदी नाही
हां, तर तिचे काय पर्सनल इमोशन्स होते, तिने मला शेअर केले होते की मला भावाची आठवण येते, मला घरची आठवण येते, आणि जर कोणी असं काही बोलतंय किंवा कोणी असं काही घडतंय तर आपण असा हात पकडतोय, अरे झोप शांत, काही अडचण नाही. तर हे तुम्हाला तेच सांगतो की ज्या गोष्टी तुम्हाला दाखवल्या जातात ना ते कुठल्या पद्धतीने खा मागं बॅक बॅकग्राऊंड म्युझिक लावून दाखवलं जातंय हे आम्हाला कळत नाही आतमध्ये. आमच्या काही गोष्टी बोलतोय आम्ही काय नाही, आता आम्ही चेष्टा मस्करी करतो किंवा काय करतो, तर ते चेष्टा मस्करी तुम्हाला चेष्टा मस्करी वाटत नसेल, ते खरंच वाटत असेल तर त्याला काय करू शकतो मी तरी आता. तर बऱ्याच गोष्टी अशा आहेत. आणि तुम्ही जे म्हणताय ना की बाबा संभाजी महाराजांचे प्रयोग करतो आणि तू अशा काय हरकत केल्या आतमध्ये की बाबा तू तिथं कसं काय असं, तर मी आतमध्ये आत्तापर्यंत कधी म्हटलं नाही, ह्या गोष्टी बोललो नाही की मी संभाजी महाराजांचा एक पात्री प्रयोग करतो आणि मग मी असाच राहणार, मी तसाच राहणार.
नाही अगदी नाही
त्यांची तुलना करणारे आपण कोणीही नाही आहे, आपण नखभरसुद्धा त्यांच्यासारखे होऊ शकत नाही.
अगदी
त्याच्यामुळे मी त्यांचं नाव का घेत नाही कुठे, कारण की आपण त्यांच्यासारखे नाही आहे. सो त्याच्यामुळे माझं तर म्हणणं आहे उलट तुम्ही कम्पेअर करू नका ते.
नाही. असं महाराष्ट्राला दाखवलं गेलं का की तुम्ही त्या अँगलनीच तिथं त्या इरिनातलं तिच्या इमोशनला बोलत होता, तिची समजूत काढत होता. आम्ही आमचा वैभव बघितलाय, आमचा वैभव कसा आहे, मग तो सीन दाखवून नक्की बिग बॉसला काय दाखवायचं होतं असं विचारायचं आम्हाला.
आता ते बिग बॉसला काय दाखवायचं त्यांच्यानुसार दाखवणार ते. त्यांना त्यांना जो टी आर पी व्यवस्थित वाटतोय, त्यांना जर ते लव अँगल, मैत्री जर लव अँगलमध्ये दाखवायचे असेल तर दाखवतील, काय अडचण नाही.
तुम्हाला काय वाटतं? अगदी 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 हेच पाहिजे. हां,
पण त्यांचा त्यांचा पॉईंट ऑफ व्ह्यू आहे ना. माझं मला माहिती आहे, तिचं तिला माहिती आहे की बाबा काय गोष्टी आहेत काय नाहीत. बाबा आता मी बाहेर येऊन सुद्धा म्हणतोय की बाबा मी तिला मराठी शिकायची होती म्हणून मी हेल्प करत होतो, किंवा आमची मजा मस्ती चालली होती. अरे माझे पण मित्रमैत्रिणी आहेत, आम्ही पण मजा मस्ती करतो, पण तुम्ही बघता कसं ते इम्पॉर्टंट आहे. आता दोन एक एक बहीण भाऊ जर गाडीवरती चाललेत तर एका एखादा बघणारा म्हणतो अरे गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड चाललेत, एखादा बघणारा म्हणतो अरे हे बहीण भाऊ चाललेत, एखादा बघणारा म्हणतो नवरा बायको चाललेत.
आम्ही तुम्ही यस यस
तर सगळ्या बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे सगळ्यांचा.
बघण्याचा दृष्टिकोन.
तेच सांगतो की बाबा मला माहिती आहे मी किती मैत्री पाळतोय किंवा किती काय गोष्टी करतोय त्यासाठी, तिला माहिती आहे काय गोष्टी आहेत. तर ते तुम्ही कसं घेताय किंवा कशा गोष्टी दृष्टिकोनातून बघताय हे महत्त्वाचं आहे. आणि ते माझं तर म्हणणं आहे की तुम्ही ते ऐतिहासिक गोष्टी आणि ह्या गोष्टी कम्पेअर करू नका. हे ज्यावेळेस आम्ही त्या कॅरेक्टरमध्ये असतो किंवा ज्यावेळेस आम्ही ते करतो त्यावेळेसच फक्त आम्ही त्या तेवढ्यापुरतेच आम्ही फक्त त्या गोष्टी करतो, कुठल्या गोष्टीला हात लावत नाही किंवा कुठे आम्ही काही करत नाही.
अभिनय आणि रियालिटी शो यामध्ये फरक आहे निश्चितच.
हो.
तुम्ही मी तुमचा इंटरव्ह्यू पाहिला, त्यामध्ये तुम्ही सांगितलं आणि आम्ही पण पाहिलं आहे की तुम्ही सूरजला येताना सांगून आला की तू ट्रॉफी बारामतीला घेऊन ये आणि घट्ट मिठी मारली आणि सर्वांचीच मनं जिंकली. पण ज्यावेळेस बाहेर आला तुम्ही आणि त्यावेळेस ते इम्युनिटीचे कॉईन्स द्यायचे होते, त्यावेळेस आम्हाला सगळ्यांना वाटलं त्या घनश्याम दरोडेंनी सूरजला दिले आणि वैभवनी जर सांगितले बारामतीला ट्रॉफी घेऊन ये तर हे कॉईन्स सूरजकडे जाणार, असे आम्ही बारामतीकरांनी मनोमन ठरवलं होतं.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. बर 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 मला एक सांगा, तुम्हाला ट्रॉफी महत्वाची, कॉईन्स महत्वाचे आहेत?
आम्हाला निश्चितच ट्रॉफी आणि बारामतीकर जिंकलेला महत्त्वाचा आहे.
हां, तर ज्यावेळेस आतमध्ये होतो आम्ही तर कॉईन्सचं ठरलं असं होतं की ऑलरेडी आमच्या आम्ही ज्यावेळेस कॉईन्स बाबतीत चर्चा झाली होती आमच्या ग्रुपमध्ये किंवा कॉईन्स कोणाचे कोणाला द्यायचे, तर हे मी शब्द दिला होता की मी शब्द देतो की माझे कॉईन्स मी ज्यावेळेस बाहेर जाईन त्यावेळेस यांना यांना देईन. आणि मी जर तिथं शब्द पाळला नसता, जसं घनश्यामने त्या शब्द पाळला नाही आणि बाहेरून सूरजला दिलं त्यांनी, तर ते लोकांचं मन जिंकण्यासाठी केलं असेल त्यांनी. पण मी जर एखाद्याला शब्द देतो की मी तुझ्यासाठी हे करेन आणि मी बाहेरून म्हणतो की नाही नाही मी तुला नाही ह्याला देईन,
तेच तुम्ही पन्नास पन्नास टक्क्याचा ट्विस्ट आला होता, पन्नास पन्नास टक्के तुम्ही यांना द्या यांना द्या, तो अचानक आलेला विषय होता.
मग तेच तेच झालं.
मग त्यामध्ये तुम्ही कोणाला तरी शब्द दिला असेल, मी म्हणतो अरबाजला दिला असेल तुम्ही.
मी अरबाज, जान्हवी, घनश्याम आणि इरिना असे चौघा जणांना शब्द दिले होते की मला जेवढं डिस्ट्रीब्यूट करतो ह्या चौघा जणांना करीन आणि जेवढे नंतर असतील तर माझं मला मी कोणाला द्यायचं त्याला देईन.
हां,
तर असं ठरलं होतं की बाबा ह्या चौघा जणांना मी शंभर टक्के माझे कॉईन्स देईल, जेवढे कलेक्ट होतील तेवढे ह्या चा चार जणांना डिस्ट्रीब्यूट होतील.
घनश्याम नव्हता का त्यामध्ये?
तेच ना, अरबाज होता, घनश्याम होता, इरिना होती आणि जान्हवी होती, हे चार जण.
हं,
पण आता कोण कसं जातंय हे माहीत नव्हतं आपल्याला.
अगदी
तर घनश्याम अगोदर गेला, इरिना अगोदर गेली. मग ते घनश्यामनी कॉईन्स ॲक्च्युली अरबाजला द्यायचे होते असं ठरवलं, त्यांनी शब्द दिला होता की मी शब्द देतो अरबाज तुला, मग मी हां.
सगळे शब्द त्यांनी मोडलेत त्यांनी.
आता तुम्ही जर असं म्हणताय की शब्द मोडतोय वगैरे, तर ते अजून एक माझ्यावरती लादलं असतं की वैभवने पण असंच केलं.
हो, यस, आम्हाला तेच ऐकून घ्यायचंय.
पण मी नाही तसं केलं. आता मी सूरजला ट्रॉफी घेऊन ये म्हणतोय, बाबा सूरजसाठी मला ट्रॉफी इम्पॉर्टंट आहे ना की ते कॉईन्स इम्पॉर्टंट. मला माहीत पण नाही त्या कॉईन्सचं काय करायचं आहे पुढे. आणि त्यांनी पण सांगितलं ना ते म्युच्युअल फंड कॉईन्सचं काय करायचं आहे पुढे, अजून माहीत नाही कोणाला.
महाराष्ट्राला माहिती होतं की वैभवनी दोस्ती पाळली पण शब्द देखील पाळला हे आता यांच्या बोलण्यातून आपल्याला समजतं. आणि बऱ्यापैकी आपल्या तुम्ही आमच्याशी संवाद साधला किंवा आमच्या आम्हाला ब भेटायला ब प्रश्न विचारायला वेळ दिली, त्यामुळे बारामतीकरांचे ब बऱ्यापैकी गैरसमज निघले असतील. आणि इथून पुढेही आम्ही बारामतीकर म्हणून नेहमीच तुमच्या पाठीशी राहणार आहोत. तुम्ही असे वेगळ्या त्या चंदेरी दुनियात आमचा रांगडा ग्रामीण भागातला माणूस मोठ्या शिखरावरती पोचाव याच आपल्याला शुभेच्छा. धन्यवाद सर.
धन्यवाद, धन्यवाद. आणि नक्कीच मी म्हणेन बारामतीकरांना जेवढे पण बारामतीकर होते, ज्यांना अपेक्षा होत्या माझ्याकडून, ज्या पूर्ण झाल्या नाहीत, त्यांची नक्कीच मी परत एकदा माफी मागेन. आणि ज्यांनी पण विश्वास ठेवला माझ्यावरती की बाबा ठीक आहे, काही गोष्टी तिथे पाहिजे तशा घडल्या नाही आणि तो बाहेर आला, तरी पण मला सपोर्ट केला. काही लोक मला भेटायला आले, म्हटलं की असू दे, चांगलं खेळा तुम्ही, काय अडचण नाही. किंवा तुम्ही म्हटलं की तुमचा स्वभाव जसा आहे तसं तुम्ही दाखवायचा प्रयत्न केला, बाकीचे लोक तसे दाखवत नव्हते. पण काही पॉझिटिव्ह पण आहेत आणि जास्त निगेटिव्ह आहे. पण मला असं वाटतं की इथून पुढे बारा बारामतीकरांना एवढंच सांगतो की बाबा इथून पुढे अशा काही गोष्टी घडतील ज्याच्यातून तुम्ही फक्त पॉझिटिव्हच बोलाल माझ्याबद्दल, असा मी प्रयत्न करेन.
होईल पॉझिटिव्ह ते आता.
आणि बाकी तर तुमच्या हातात आहे किती सपोर्ट करायचं आहे किती नाही. पण मला मी प्रत्येक ठिकाणी जाताना हेच सांगतो की मी बारामतीच आहे.
बस.
आणि तिथे फक्त जाणवत होतं मला काही गोष्टी की मी जर माझ्याकडे बारामतीकर लिहिलं टी शर्ट होता, मी कधी घातला नाही तो. का घातला नाही?
अरे वा.
कारण की मला माहीत होतं आपण निगेटिव्ह साईडने चाललो आहे, हे लोकांना आवडणार नाही.
येस.
मी हे घालून जर कोणाला काही बोलतोय तर ते आवडणार नाही. तर मी पण लोकांचा विचार केला, असं नाही केला की बाबा मी बारामतीकरचा टी शर्ट घातला आणि सगळ्यांना शिव्या घालत फिरतोय किंवा कोणाला काही बोलतोय किंवा असं काही वागतोय. तर हे मी केलं नाही. माझ्याकडे पहिल्या दिवसापासून टी शर्ट आहेत बारामतीकर. नंतर सूरज आणि मायासाठी दोघांसाठी मी एक हुडी मागवले होते, जे हुडीज असतात चव्हाण ब्रदर्स म्हणून.
हां. अरे वा.
हे मी दाखवतो वाटलं असं तुम्हाला, आता आहेत माझ्याकडे अजून पण. तर मी त्याला देऊ शकलो नाही, कारण की मी जर त्याला दिलं तर परत लोक म्हणतील की हा फक्त दिखावा करतोय.
दिखावा करतोय, डुप्लिकेट दिसेल समोर.
ते माझ्याकडे अजून आहे, वाटलंच तर आपण आत्ता दाखवतो मी तुम्हाला की बाबा ते चव्हाण ब्रदर्स एवढीच एक सूरजच्या साईजचं, एक माझ्या साईजचं आहे.
येस.
हे मी तिथं जाऊन जर करायचं असतं मला तर भरपूर गोष्टी केल्या असत्या. मी सूरजला घेऊन त्याची सिंपती मला घेतली असती. जे लोक आता बरेच जण करायचा प्रयत्न करतात की त्यासोबत राहून नाही का त्याला नॉमिनेट करायचं नाही आणि मग मुद्दामून त्या पॉझिटिव्ह साईडने राहायचं म्हणजे लोक आपल्याला सपोर्ट करतील. हे मी असं काहीही केलेलं नाही तिथं. जसं सिच्युएशन येईल, सूरज माझ्यावर भांडला, मी सूरजवर भांडलो, जशा गोष्टी घडल्या तसं घडल्या. आता बाहेर आल्यावरती सूरज आणि मी एकाच विहिरीत पोहायला जाणार आहे, आम्हाला माहिती आहे. सो आमचं आम्हाला माहिती आहे, अच्छा आमचं आम्हाला माहिती काय.
आम्हा आम्हाला बारामतीकरांना घेऊन जावा एवढ्याच हिशोबाने.
आता तेच सांगतो की मी दिखाव्यासाठी कुठलीच गोष्ट केलेली नाही तिथं. आणि तेवढं मला माझं तेवढं मला वाटतं की बाबा बारामतीकरांनी तेवढं समजून घ्यावं की मी दिखाव्यासाठी किंवा कोणाला कोणा सिंपती घेण्यासाठी किंवा कोणाच्या गोष्टी फक्त ऐकून घेण्यासाठी काही केलेलं नाही तिथे. तिथे गेलो होतो, बरेच कन्फ्युजन झाले. पहिल्यांदा गेलो मी तिथे, सूरजला एक सेफ साईड भेटली का, कारण की त्याला समजत नव्हतं काही गोष्टी आणि त्याला समजवायला भरपूर जण होते. सगळ्यांना वाटलं की मला भरपूर समजतंय म्हणून मला समजवायला कोणी आलं नाही तिथे.
सो सगळ्यांचा पहिला टाईम होता तिथे. काही काही लोकांना चांगले माणसं समजायला होते, काही लोकांना समजायला नव्हते, त्याच्यामुळे काही कन्फ्युजन झाले, बऱ्याच गोष्टी घडल्या. तर मी एवढंच म्हणेन की बारामतीकरांना सांगेन की इथून पुढे जे मी कामं करेन तर त्याला फक्त सपोर्ट असू द्या, बाकी तुमच्या हातात आहे तुम्हाला किती मला सपोर्ट करायचं आहे, किती प्रेम द्यायचं आहे. सो तुम्हाला जसं पटेल तसं करा, काही अडचण नाही. पण मी नक्कीच सांगेन सगळीकडे की मी बारामतीचा आहे आणि चांगलं काम करून दाखवेन. त्यावेळेस मी प्राऊडली सांगेन की मी बारामतीचा आहे आणि बारामती हे माझं गाव आहे.
अगदी खूप खूप आपण सगळेच बारामतीवर प्रेम करतो आणि वैभव देखील याच प्रकार आपल्यासारखाच प्रेम करतोय हे पाहून आज सगळ्यांना निश्चित आनंद होईल. धन्यवाद.
Thank you thank you.
Thank you.